ईद उल फित्रनिमित्त पंतप्रधानांनी पाकिस्तानच्या पंतप्रधानांसह विविध देशाच्या प्रमुखांना दिल्या दूरध्वनीवरून शुभेच्छा. सीरियानं ईदच्या निमित्तानं 72 तासांचा एकतर्फी युद्धविराम लागू केला आहे. उद्या सकाळी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार, मित्रपक्षांना संधी मिळण्याची शक्यता. ईद उल फित्र मुंबईसह राज्याच्या विविध ठिकाणी उत्साहात साजरी. नमामी गंगे अभियानांतर्गत 231 प्रकल्पांना आज सुरुवात. डॉक्टर झाकीर नाईक यांच्यावर सुरक्षा यंत्रणा योग्य ती कारवाई करतील, केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू. नीट परीक्षेबाबत केंद्रानं काढलेल्या अध्यादेशाविरोधातील याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीसंदर्भात उच्चस्तरीय समिती नेमल्यामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा संप 4 महिने लांबणीवर. इराकवर हल्ला अंतिम पर्याय नव्हता, ब्रिटनच्या चौकशी आयोगाचे अध्यक्ष सर जॉन चिलकॉर यांनी व्यक्त केलेलं मत. आषाढी एकादशी यात्रेच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल रखुमाईचं दर्शन 24 तास सुरू राहणार, मंदिर समितीचा निर्णय. अफगाणिस्तानमध्ये अमेरिकेचे 8400 सैनिक राहतील, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी केली घोषणा. फेसबुकच्या मल्टीलिंग्वल कंपोजरमुळे फेसबुक पोस्ट आता 45 भाषांमध्ये पाठवता येऊ शकेल. युरो चषक फुटबॉल स्पर्धेत पोर्तुगालचा अंतिम फेरीत प्रवेश, आज फ्रान्स जर्मनी दरम्यान दुसरा उपांत्य सामना.